नमस्कार, मी प्रगती. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी 4 फूट घरी म्हणून कापड घेतलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण उंची प्लस 1 इंच घेतलं आहे. शोल्डर माप 5.5 इंच टाकले. त्याच्यानंतर मुंडा पण 5.5 इंच टाकला आहे. छातीचं चौथा प्लस 2 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे, प्लस अर्धा इंच टक्ससाठी घेतलं आहे. त्यानंतर सेम माप 1 इंच आणि मायनस करून कमरेचं टाकलं आहे. त्याच्यानंतर 3 इंच छातीचा चौथा, सॉरी, छातीचा 10वा भाग मार्किंग करून मुंड्यापासून 1 इंच वरती जाऊन मी प्रिन्स कटचा शेप दिला आहे. त्याच्यानंतर मार्किंग करून मी मधल्या टक्ससाठी 2 इंच घेतले, ते मार्किंग केले, त्याला शेप दिला आहे. तसंच मुंड्याच्या इथं पण आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि हे गळ्याला मी गळा रुंदी, गळा उंची टाकून गळ्याचा शेप दिला आहे. आता आतला मुंडा आपला मार्किंग करून घ्यायचा आहे. दोन्ही भाग मी एकत्र कटिंग केलेत. तर आता पहिला पुढचा भाग मी वेगळा करून घेते. पहिल्यांदा थोडासा पाव इंच गॅप देऊन ते कटिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पुढचा भाग कटिंग झाला तर मागच्या भागाला जे एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. तर दोन्ही साईडला 0.75 इंच असं एक्स्ट्रा कापड आहे, ते मी कटिंग करून घेतलं आहे. पाठच्या गळ्याची उंची मार्किंग केले. त्याच्यानंतर गळा रुंदी टाकून गळा मार्किंग करून शेप देते. अशा पद्धतीने आपलं पुढचा पाठचा भाग कटिंग झाला आहे. तर आता स्लीव्ज कटिंग करा. स्लीव्जसाठी मी कापड व्यवस्थित करून घेते. स्लीव्ज आपले 3 इंचच आहेत, तर 3 इंच मार्किंग करून घेतले. त्याच्यानंतर स्लीव्जचा पण आकार देऊन घेते. स्लीवला पूर्ण मासोळी आकार आहे, तर दंडगीर टाकला आहे. त्याच्यानंतर 1 इंच वरती घेऊन हा मी थोडासा कर्व शेप दिला आहे आणि सेम मासोळी फिश आकार येतं. अशा पद्धतीने माझी स्लीव्स पण कटिंग झाली. Bye bye.